मनः प्रसादः सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रहः
विचारांची शांतता, सौम्यता, मौन, मनावर नियंत्रण आणि शुद्ध हेतू याच गोष्टी मनाचे खरे गुण आहेत.
भावसंशुद्धिरित्येतत् तपो समुच्यते.
सोप्या शब्दात समजून घेऊया. मनाची तुलना एखाद्या बागेशी केली जाऊ शकते. बागेचं कसं आहे? बागेची लागवड आणि राखण ही हुशारीने केली जाऊ शकते, पण तसं केलं नाही तर त्या बागेचं जंगल कधी झालं हे कळणार सुद्धा नाही. माळी काय करतो बघा, फळं फुलं भाज्या त्यामध्ये पिकवतो आणि वेळोवेळी त्याच्यामध्ये आपोआप उगवणारे जे तण आहेत ना ते तो काढून टाकतो. नियमितपणे चांगल्या गोष्टींची वाढ करतो, खतपाणी घालतो, रक्षण करतो, काळजी घेतो, नाही काय? आपल्या मनाचं सुद्धा असंच आहे. जे नकारात्मक कमकुवत विचार आहेत ते त्या आपोआप उगवलेल्या तणांप्रमाणे आहेत. जर ते काढून टाकले नाहीत तर आपल्या विचारांची दिशा कुठे जाईल, कुठे भरकटेल ते आपल्याला कळणार सुद्धा नाही. पण जर व्यवस्थित आपण बागकाम केलं, सुंदर चांगले विचार ह्यांनीच आपलं मन हे विकसित केलं तर आपलं जीवन सुद्धा प्रगतीकडे वाटचाल करेल, एक सुंदर बाग फुलेल. या उलट आपलं मन हे सदा राग, द्वेष, दोष पाहणे, तक्रारी करणे, टीका करत राहणे, काय वाईट आहे तेच पाहत राहणे, निंदा करत राहणे, अशा सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे हे तण उगवणारे त्यामध्ये जाणते अजाणतेपणी राहिलं तर याच गोष्टी वाढीस लागतील. चिंता, निंदा, काळजा, तक्रारी एका लिमिटपर्यंत ठीक आहे, आवश्यक आहे, त्यामुळे सुद्धा आपली प्रगती होते. जेवणामध्ये मिठासारखं असावं, चव देईल, पण जर पूर्ण मानसिक स्थितीच अशा प्रकारे नकारात्मक असेल, संपूर्ण वातावरणच मनाचं अहोरात्र या प्रकारे बिघडलेलं असेल, सदैव तक्रारी, कंप्लेंट्स, चिंता, माझं काय होईल ही भावना, तेव्हा नक्कीच आपण चांगल्या आयुष्याकडे जाणार नाही.
मनः प्रसादः सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रहः भावसंशुद्धिरित्येतत् तपो मान समुच्यते.